श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. न खाई भोगी तो सदा रोगी, हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थच आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. 15 जानेवारीला मकर संक्रांत आहे तर 14 जानेवारीला भोगी हा सण साजरा होईल. भोगी हा उपभोगाचा सण आहे. भोगीच्या दिवशी bhogichibhaji कशी बनवायची, तसेच या दिवशी कोणती कामे करायची, भाजीमध्ये कोणत्या भाज्या या आवश्यक आहे, तसेच या भोगीच्या भाजीमध्ये काही भाज्या उपलब्ध नसतील तर त्याऐवजी काय करावे, या दिवशी नैवेद्य कसा दाखवावा, तसेच या दिवशी कोणते उपाय करावे ज्यामुळे आपले आयुष्य हे सुखकर होईल, घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल, आपल्या मुलांबाबतच्या ज्या काही अडचणी आहे, अडथळे आहे ते दूर होतील, तर असे कोणते उपाय करायचे आहे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघावा. मकर संक्रांतीचा सण एकूण 3 दिवस चालतो. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. सूर्याचा मकर राशीत प्रवेश करणं या दिवसाला मकर संक्रांत म्हणून आपण ओळखतो. वर्षभरात एकंदरीत 12 संक्रांत येतात. त्या सर्व संक्रांतीमधील ही संक्रांत सर्वात महत्त्वाची मानली जाते. मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवस असला तरी पण या तिन्ही पण दिवसांना खूप महत्त्व आहे. सूर्याने 22 डिसेंबर रोजी उत्तरायणाला सुरुवात केली असली तरीही हवेत मोठ्या प्रमाणात गारवा निर्माण असतो. भोगी हा सण मुख्यत्वे शेतकरी साजरा करतात. सर्वसामान्य घरात भोगीच्या दिवशी तीळ लावलेल्या भाकरी, bhogichibhaji, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी यांसारखे पौष्टिक पदार्थ बनवले जातात. माणसांमध्ये आपुलकी निर्माण व्हावी यासाठी हा सण साजरा केला जातो. आपली आजी नेहमी सांगायची की bhogichibhaji ही प्रत्येकाने खावी. जो bhogichibhaji खातो तो कधीही आजारी पडत नाही. त्यामुळे आपण प्रत्येकाने भोगीच्या दिवशी bhogichibhaji ही जरूर बनवली पाहिजे. तर ही bhogichibhaji कशी बनवावी, भोगीच्या भाजीसाठी आपल्याला साहित्य काय लागेल ते बघूया. तेल, मोहरी, जिरे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याकडे सफेद तीळ पाहिजे. त्यानंतर आले लसूण पेस्ट, हळद, हिंग, लाल तिखट. त्यानंतर आपल्याला भाज्यांमध्ये वांगे घ्यायचे आहे, पावटा घ्यायचा आहे, घेवडा घ्यायचा आहे, तसेच हरभरा देखील घ्यायचा आहे. आता या सीझनमध्ये भरपूर ठिकाणी हरभरा उपलब्ध असतो, त्यामुळे आपल्याला हरभरा आवर्जून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर हरभरा नसेल तर आपण जो आपला वाळलेला हरभरा असतो तो घेतला तरी पण चालेल. गाजर घ्यायचा आहे. तुमच्याकडे जेवढं पण शेतामध्ये भाजीपाला आहे तो भाजीपाला आपल्याला घ्यायचा आहे. कच्चे शेंगदाणे, हिरवा वाटाणा, फ्लावर, टोमॅटो, तसेच भाजीमध्ये टाकण्यासाठी आपल्याला शेंगदाण्याचा कूट आणि मीठ देखील घ्यायचं आहे. तर ही भाजी कशी बनवायची, सुरुवातीला एका भांड्यात थोडे तेल घेऊन त्यामध्ये मोहरी, जिरे आणि सफेद तीळ टाकायचे आहे. तीळ आणि मोहरी चांगली तडतडू द्यावी. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आले लसूण पेस्ट टाका. आले लसूण पेस्ट नसेल तर आले बारीक करून आणि लसूण हा बारीक करून टाकला तरी पण चालेल. हे तेलात थोडे भाजून घ्यायचे. यामध्ये 1 चमचा हळद आणि थोडीशी हिंग पावडर टाकावी.
यानंतर विना मसाल्याचे लाल तिखट टाकायचे आहे, यामुळे भाजीला रंग येण्यास सुरुवात होईल. त्यानंतर सर्व धुवून घेतलेल्या भाज्या वांगे, पावटा, घेवडा, हरभरा, गाजर, हिरवा वाटाणा, फ्लावर, टोमॅटो त्यामध्ये टाकाव्यात. भाजी टाकताना सर्व मिश्रण हे हलवत राहावे आणि गॅस मध्यम आचेवर ठेवावा. मग त्यानंतर त्यामध्ये चवीपुरते मीठ देखील टाकावे. सर्व मिश्रण 2 मिनिटे नीट परतून झाल्यावर त्यावर कच्चे शेंगदाणे टाकावे. टाकण्यात आलेल्या सर्व भाज्या झाकण लावून वाफवून घ्याव्यात. यामध्ये आवडीनुसार शेंगदाणा कूट हा टाकावा. भाजी एकजीव केल्यानंतर सगळे मसाले एकत्र झाले की आपल्याला भाजी सुकी हवी की पातळ यानुसार त्यामध्ये बाजूला गरम केलेले पाणी टाकायचे. सर्व भाज्या शिजवण्यासाठी 5-7 मिनिटे झाकण लावून मध्यम आचेवर ठेवावी. यानंतर ही bhogichibhaji आपली तयार होईल. या दिवशी आपण जी भाकर बनवणार आहोत ती भाकर बनवताना देखील आपल्याला त्यामध्ये सफेद तीळ हे टाकायचे आहे. मग जेव्हा तुम्ही भाकरीचं बाजरीचं पीठ मळत असता तेव्हाच आपल्याला यामध्ये सफेद तीळ टाकायचे आहे. या दिवशी आपल्याला चपाती ही खायची नाही, तर आपल्याला तीळ लावलेली भाकरच खायची आहे. आणि आपण जी bhogichibhaji बनवणार आहोत त्यामध्ये देखील आपल्याला तीळच टाकायचे आहे. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. वर्षानुवर्षे बळीराजा आपल्या शेतातून अशीच पीक काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या माणसांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. तसेच आपल्याला भोगीच्या दुसऱ्या दिवशी makarsankrant आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सुगड पूजण्यासाठी साहित्य लागेल, तर जे पण काही भाजीपाला आपल्याला लागणार आहे, मग गाजर, हरभरा, ऊस हे सर्व अगोदरच्या दिवशीच म्हणजेच भोगीच्या दिवशीच तोडून ठेवावं, कारण की makarsankrant असते त्या दिवशी भाजीपाला हा तोडत नाही. त्यामुळे तुम्ही या गोष्टीची जाणीवपूर्वक काळजी घ्यावी. तसेच ही bhogichibhaji झाल्यानंतर आपल्या कुलदेवतेला पहिल्यांदा आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे, नंतरच आपण भाजी ग्रहण करायची आहे. आपण जेव्हा कुलदेवतेला हा नैवेद्य ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमी पडू नये अशी प्रार्थना करायची आहे. मुलांच्या जर काही अडचणी असतील तर त्या देखील तुम्ही कुलदेवतेला सांगायचे आहे. या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करू शकता किंवा तुम्ही माता लक्ष्मीची देखील या दिवशी विधिवत पूजा करू शकता. माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात, शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात bhogichibhaji आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद हा आपण घेतलाच पाहिजे. या पदार्थांमधून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होतं. जो पण ही bhogichibhaji खातो तो कधीच आजारी पडत नाही अशी मान्यता आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.